नमस्कार, कुकिंग स्पेशल एकशे बारामध्ये तुमचे अतिशय मनापासून स्वागत आहे गाईस. तर आज आपण एकदम मऊ लुसलुशीत असे पालकाचे Thalipeeth बनवणार आहोत. बनवायला अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. यामध्ये आपण पालक न शिजवताच यूज केलेला आहे. खूप साध्या सोप्या पद्धतीने आपण हे Thalipeeth बनवले. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. गाईस, सगळ्यात आधी इथे मी पालक घेतलाय. आता हा जो पालक आहे याला आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. आपण याला इथे शिजवून घेणार नाही आहोत, तर आपल्याला हा जो पालक आहे असाच कट करून इकडे यूज करायचा आहे. तर साधारण एक जुडी पालकाची मी इथे घेतली होती. आता इथे आपल्याला साधारण दोन चमचे ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण अर्धा चमचा बेसनाचं पीठ ॲड करून घेणार आहोत. हळद, धने, जिरे आणि ओवा यांची बडीशोप यांची जी पावडर आहे ती टाकलेली आहे. लाल मिरचीचा ठेचा आहे तो देखील टाकायचा आहे. एक मोठा चमचा तीळ घेतले ते टाकून घेऊयात. ओवा घेतला, ओवा हातावरती क्रश करून यामध्ये ॲड करायचा आहे. चवीनुसार मीठ टाकूयात. थोडंसं हिंग घेतले ते देखील ॲड करूयात. कसुरी मेथी आपल्याला हातावरती क्रश करून मगच यामध्ये ॲड करायची आहे. इथे कोथिंबीर घेतली, कोथिंबीरीला बारीक कट करून घ्यायचं आणि ती देखील यामध्ये ॲड करायची आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता इथे साधारण दोन चमचे मी दही घेतलेलं आहे. दही हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण जर घरात अवेलेबल असेल तर तुम्ही नक्की यूज करा, खूप छान टेस्ट येते. व्यवस्थित एकदा याला मिक्स करून घेऊयात आणि जो पालक आपण कट करून घेतला होता तो पूर्ण पालक यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे आणि व्यवस्थित असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे साधारण एक मोठ्या साईजचा कांदा मी बारीक कट करून घेतला होता, तर तो अर्धाच कांदा मी इथे वापरलेला आहे. तुम्हाला जर कांदा जास्त प्रमाणात आवडत असेल तर पूर्ण कांदा देखील यूज करू शकता. आता अगदी थोडं थोडं पाणी टाकून पिठाचा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा. बघू शकता पीठ आपण मळून घेतले या पद्धतीने. खूप जास्त घट्टसर अजिबात करायचं नाही, ज्या पद्धतीने थालीपीठासाठी असतं त्या पद्धतीने मळायचं. थोडंसं तेल टाकून परत एकदा मिक्स करून घेऊयात. आता Thalipeeth बनवण्यासाठी इथे मी सुती कपडा घेतलेला आहे. आता या कपड्यावरती आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. थालीपीठासाठी सुतीच जो कपडा आहे तोच यूज करायचा आहे. यावरती थोडंसं पाणी टाकून घेऊयात, म्हणजे आपलं जे Thalipeeth आहे ते कपड्याला चिटकणार नाही. आणि जो पिठाचा आपण गोळा बनवून घेतला होता तो आता यावरती ठेवून आता याला व्यवस्थित आपल्याला याला थापून घ्यायचं आहे. थोडंसं हाताला पाणी लावायचं आणि मग थापायचं, म्हणजे पीठ आपल्या हाताला चिटकत नाही. आणि याला एक होल करून घेऊया, जर नको असेल तर स्किप करू शकता. आता तवा गरम झाल्यावरती Thalipeeth यावरती टाकून घ्यायचं आहे आणि भाजलं की याला पलटवून घेऊयात. दोन्ही बाजूने एकदम मस्त क्रिस्पी असं याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल मी यावरती टाकून घेते आणि दोन्ही बाजूने आपण याला व्यवस्थित असं भाजून घेऊयात. बनवायला खूप साधी सोपी रेसिपी आहे गाईज आणि अगदी लगेचच हे भाजून देखील तयार झाले. बघू शकता, दिसायलाच एकदम अप्रतिम दिसते, टेस्टसुद्धा खूप भन्नाट लागते. या पद्धतीने बाकीचे Thalipeeth मी इथे बनवून घेतले आणि बघू शकता गाईज, इथे बटाट्याची मसालेदार अशी ही भाजी आहे आणि पालकाचे मऊ लुसलुशीत असे Thalipeeth. हे Thalipeeth तुम्ही दह्यासोबत देखील सर्व करू शकता, खूप टेस्टी लागतात. ब्रेकफास्टसाठी तर भन्नाट आहे. सो या पद्धतीने रेसिपी नक्की घरी ट्राय करा. आवडली असेल तेवढे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.